हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळचाच टायमिंग आहे हा. रुद्र स्कूलमध्ये गेला होता आणि त्याचे पप्पा पण आज फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे सकाळीच गेलते आणि माझं पण काम बऱ्यापैकी आवरलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आमच्याकडे 2 दिवसापासून जरा टाक्या साफ करायला चालू आहे, त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि पाणी पण नव्हतं. मग मी सकाळी लवकर उठून सगळं काम आवरली होती, त्यामुळे आता एकही काम नव्हतं दिवसाचं. मग म्हटलं काय करावं विचार करत होती आणि जे स्टिचिंगसाठी आलेलं आहे त्याच्यासाठी मटेरियल आणायचं राहिलं आहे, जसे की त्याचा लागणाऱ्या चैनी वगैरे काय आणायचं राहिलेलं आहे, जमतच नाही आहे. हे येत आहेत संध्याकाळी 7-8 वाजता, त्यामुळं मग जायचं कधी आणायचं कधी, आणि लांब आहे मार्केट इथून, त्यामुळे मग मला पण नाही जाता येत. जाण्या येण्याचा खर्चच एवढा होतो, मग त्यापेक्षा ती गाडीवर जाऊन 1 किलोमीटर 1-1.5 किलोमीटरचं 2 किलोमीटरचं अंतर असेल आणि तेवढ्यासाठी मग आपदा. तर हा जो कपडा आहे ना तो मी ती माझी पॅन्ट शिवायसाठी बघा मटेरियलमध्ये कपडा आला होता, मी सिगारेट पॅन्ट स्टिच केली होती ना, त्यातून उरलेला कपडा आहे. जसं की अस्तरचा असतो सेम तसाच, पण कॉटनचा कपडा होता. मग म्हटलं याचा आता ब्लाऊज वगैरे तर नाही होऊ शकत, झाला असता ब्लाऊज याचा, पण म्हणलं ब्लाऊज नको, उगच वाटेल ते विचित्र, थोडासा कडक टाईप कपडा होता हा. मग म्हटलं नको, तर म्हटलं चला काहीतरी ड्रेस वगैरे बनतोय का बघावा. आणि मागच्या वर्षी बघा एक ट्रेंडिंगला साडी होती, मऊ अशा साड्या असायच्या प्लेन, त्यातली मी सुद्धा घेतली होती. मग ती साडी मी थोडे दिवस वापरली आणि नंतर म्हटलं तिचा काही ड्रेस वगैरे शिवावा, तर आधी एक टॉप आणि सिगारेट पॅन्ट शिवली होती आणि त्यातून सुद्धा थोडासा कपडा उरून शिल्लक राहिला होता. 1 मीटरच्या आसपास कपडा असेल, कमीच असेल 1 मीटरपेक्षा, 1 मीटर नसेल, तर तो शिल्लक राहिला आणि तो तेव्हापासून तसाच होता, काहीच होत नव्हतं त्याच्यापासून, शिवणंच होत नव्हतं. म्हटलं आज स्वतःसाठी काहीतरी करूया, कारण की बाहेर कुठे जाताना तेच तेच कपडे घालून वैताग येतो, वेगळं काहीतरी पाहिजे असतं. मग म्हटलं चला आपण आज सुरुवात करू आणि तो जो कपडा शिल्लक आहे साडीपासनचा त्याच्यापासून काहीतरी करूयात. तर ती साडी तर खरंच खूप छान होती, मी बड्डेला घातली होती रुद्रच्या, खूप मस्त दिसत होता तो लुक पण. आणि मग आता जो तर मी कटिंग करून घेतलं, मला टॉप शिवायचा होता, जसं की क्रॉप टॉप आपण घालतो जीन्सवरती किंवा कोणी कोणी तर पॅन्टवरती पण घालतो, जे जे त्याच्या मनानुसार. तर त्यासाठीच तर हा कपडा खूप कडक होता, मी जसं आधी सांगितलं तसं. तर बघा एवढाच कपडा शिल्लक आहे जो माझ्या हातात आहे तेवढा, जसं की ब्लाऊज पीससाठी पीस असतो ना त्याच्यापेक्षा कमी, ब्लाऊज पीसचा कपडासुद्धा मोठा असेल, पण हे ना धड चौकोनी होता ना धड आयताकृती होता, काहीच कळत नव्हतं नेमकं काय करावं तरी काय ह्याचं. मग म्हटलं चला जसं होईल तसं ॲडजस्ट होतंय का तरी बघू, म्हटलं गेला तर गेला 1 तास वाया, म्हटलं ट्राय तरी करू की होतंय का नाही होतंय, कसं होतंय, म्हटलं बघू तरी कसं होतंय ते. म्हणून इथं माझं चाललं होतं करायचं, तर बघू आता शेवटपर्यंत होतंय का नाही होतंय ते, कसं होतंय ते.
तर ह्या साडीचं ना एक गोष्ट होती बरं का, मागच्या वेळी ड्रेस शिवला तेव्हासुद्धा ह्या साडीचे खूप जास्त प्रमाणामध्ये धागे निघत होते आणि आत्तासुद्धा ह्या असल्या साडीचे माहीत नाही कसं काय पण खूप धागे निघतात आणि मग तो ड्रेस फसकतो, फसकटतो म्हणजे मधूनच कुठून तरी असा होल पडल्यासारखं असं फसकटल्यासारखं दिसतंय. तर या साडीचं काही एवढं हे नव्हतं, जास्त रेग्युलरली हा ड्रेस वापरू शकत नाही मी आणि मी वापरतही नाही कधीमध्ये एखाद्या वेळेस. आणि तसं आपलं कसं असतं पोरींचं, एक ड्रेस एकदा घातला की पुन्हा नेक्स्ट टाईम तो घालायचा म्हणजे नकोच वाटतो, कारण की पुन्हा त्याच ड्रेसवर फोटो येतात. माझं तर असंच असतं बाबा, मग मी कुठे जातच नाही जोपर्यंत माझ्याकडे नवीन ड्रेस येत नाही तोपर्यंत, माझं असं असतं. आणि आपण कसं काही कार्यक्रम हे असल्याशिवाय काही कपडे पण खरेदी करत नाही जास्त, तर मग माझ्याकडे तर एवढी नसतातच, आधीचे आहेत ते सुद्धा मला आता घालायचं कंटाळा आला, तेच तेच सारखं नाही घालू वाटत. आणि काही कपडे असे असतात ते फक्त बाहेरच घालू शकतात, घरी आपण ती कपडे घालूच नाही शकत, कारण की ते कपडे तसे असतात. थोडे जरी घरी घातले त्याच्यावर एखादा डाग पडला तर निघत नाही. किंवा ह्याचं तर सांगते, ह्या कपड्याचं कसं आहे, हा कपडा तर थोडासा म्हणजे जास्त वेळ घातला ना आपोआपच कपडा फिसकतोय, फिसकतोय म्हणजे मधूनच कुठून तरी उगं धागे निघतायत, काहीतरी होतंय. खूप जास्त प्रमाणामध्ये लक्ष देऊन स्टिच तर होतोय, पण नंतर त्याला इंटरलॉक वगैरे भरपूर काय काय करावं लागतंय, नाहीतर मग प्रॉब्लेम येतोय. तर आता माझं स्टिचिंगचं चालू होतं. हे दोघं पण घरी नसताना माझी सगळी कामं खूप पटपट होऊन जातात बरं का, लय पटपट होतात, काही टेन्शन पण लागत नाही. आणि रुद्र पण आता येईलच, स्कूलमधून येतोच लगेच, तो ह्याच टायमिंगला येतो, जोपर्यंत माझा अर्ध निम्मं चालूच असतो तोपर्यंतच रुद्र आलेला असतो. तर तो आला की पुन्हा त्याचं करायचं वगैरे वगैरे लय कामं असतात. मग म्हटलं आधी आपल्यासाठी पण, तर TV चालू होती. TV तर मी एवढं काही लक्ष देऊन बघत नाही, पण आज थोडं इंटरेस्टिंग लागलं होतं, मग मी बघत होती, माझं लक्ष तिकडंच होतं काय काय आहे. स्टिचिंगवरती अर्धं लक्ष, अर्धं लक्ष TVवरती, काय दिसत तर काय नव्हतं, अलीकडच्या साईडला टेबल असल्यामुळे दिसत काय नव्हतं, फक्त ऐकायला येत होतं. मग मी जास्त जास्त तर गाणीच लावत असते, जास्त दुसरं काही एवढं मला नाही इंटरेस्ट. मालिका वगैरे कधीमधी बघते, असं काय नाही की बघत पण नाही, बघते कधीमध्ये. तर आता मी ड्रेस शिवते तोपर्यंत तुम्हाला एक किस्सा सांगते माझा लहानपणीचा. तर मी ज्यावेळी ना 9-10 वर्षाची असेल, 10 वर्षाची असेल, 2011चा दुष्काळ कोणाला आठवतोय का? तर 2011ला दुष्काळ पडला होता खूप मोठा. 9पासूनच सुरुवात होती का काय माहीत नव्हतं मला, एवढं काही नीटसं आठवत नाही, पण 2011चा दुष्काळ होता तो आठवतोय. तर त्यावेळी झालं असं होतं, आता दुष्काळ पडला, घरी काहीच नव्हतं आणि आम्ही तरी तिघी बहिणी, माझा भाऊ, माझ्या आईवडील, आम्ही अशी आमची फॅमिली होती. मग माझी एक बहीण तर माझ्या मामाकडेच असायची आणि आमच्या घरची परिस्थिती, माझ्या वडिलांचं तर काही विषयच नाही, त्यांचं तर काय नसायचंच. मग सगळी जिम्मेदारी माझ्या आईवरती आणि भावावरती, आता भाऊ पण मोठा त्यामुळे त्याच्यावरती. मग घरी पण काहीच कामं नसायची, रानात तर नव्हतंच काय.
पण दुसरं पण काय काम नसायचं, जसं की कुठं खोदकाम, काय माती भरा, सिमेंट भरा, तसलं काय कामं असतात तीसुद्धा नसायची. पण मग आईचं म्हणजे आमचं कसं व्हायचं, काय खायला प्यायला पण नव्हतं. मामाच्या घरून जेवढं येईल तेवढंच आम्ही खायचो, काही खायला प्यायला पण जास्त घरी नसायचं. मग माझा भाऊ आणि माझी आई गेली होती वसईला. वसईला बघा लहान पहिले जायचे, आता पण लोकं जातात वसईला, तिकडं बऱ्यापैकी काम चालायचं. आणि तेव्हा मी असेल 11च वर्षाची, 10 वर्षाची असेल, 10-11 वर्षाची असेल, एवढं काही कळत नव्हतं. चौथीला होत असेल मला वाटते शाळेत, चौथी तिसरी चौथीलाच असेल. आणि मग मी घरी माझ्या बहिणीसोबत, ती माझं तसं पण लय लक्ष द्यायची माझ्यावरती, पण तिला पण मग घरी शेळ्या होत्या, जनावरं होती, रानातलं तिलाच बघावं लागायचं. माझं तर इतकं काही नव्हतं, मी लहान होती, तिला सगळं करावं लागायचं. पण माझी आई लांब गेली, सगळे लांब गेले, म्हणून मी इतकी आजारी पडली होती ना, अक्षरशः 1-1.5 महिना मी ॲडमिटच होते. माझ्या आईला तिकडं काम पण नाही करता आलं, तिला तसंच माघारी यावं लागलं. आणि जे पण पैसे ती कमवून आली घेऊन वसईवरून, ते सगळे माझ्या आजारपणात गेले. तर कोणालाच वाटत नव्हतं मी जगेल म्हणून. पार नुसतं ते अंगातून अवसानच गेलं होतं, काहीच नव्हतं. असं कोणी उठून बसवलं तर भिंतीला टिकून बसायची, नाहीतर तिथंच खाली लोळायची. आणि माझी बहीण पण एवढं लक्ष नव्हती देऊ शकत ना, कारण तिला पण भरपूर काम असायची. मग माझी आत्या वगैरे, तेव्हा माझी आत्या पण रोज यायची. माझ्या आत्याचं घर पण आमच्यापासून 4 किलोमीटर लांब होतं, पण चालत यायची रोज माझ्यासाठी काय पण नाश्त्याला शिरा वगैरे काय काय करून घेऊन यायची, रोज डेली यायची ती. तर म्हणजे म्हणतात ना, जे आपलं असतं तेच असतं. तर इतकं. आणि मग त्यावेळी मग माझ्या वडिलांचं तर एकच काम, कुणाची तरी गाडी बघायची आणि मला दवाखान्यात न्यायचं आणि सलाईन लावायची, एवढंच काम असायचं. आणि त्या टायमिंगला कसं प्रायव्हेट हॉस्पिटल पण एवढे जास्त प्रमाणामध्ये परवडायचे नाही. मग कधी सरकारी दवाखान्यात न्यायचं, कधी पैसे असलेच तर सरकार प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्यायचं, असं चालायचं. तर तो क्षण होता जो की मी मरणाच्या दारातून माघारी आली. वाटतच नव्हतं कुणाला की मी जगू पण शकते. सगळ्यांना वाटायची पोरगी आता काय जगणार नाही. पण नंतर मग माझ्या आईने 1-2 महिने काम केलं असेल तिकडं, आणि त्यानंतर ती माघारी आली. म्हटली आता नाही वसईला मला जायचं, पोरीपेक्षा वसई मोठी आहे का असं म्हटली, आणि ती घरीच राहिली. आणि ती आल्यानंतर अगदी 10-15 दिवसातच मी बरी झाली होती. असेल बाबा काय असतं, कारण लहान होती, सवय पण नसते आपल्याला लहान राहायची लांब वगैरे. तशी इतकी पण लहान नव्हती, पण काय माहीत कसं काय मी इतकी आजारी पडली होती, इतकी आजारी ना, त्याच्यानंतर मी आत्तापर्यंत तेवढी आजारी कधीच नाही, आजारीच नाही पडत. आता तर सहजासहजी मी आजारीच पडत नाही कधी, म्हणजे नसतंच मला कधी, ना थंडी ताप असतो ना काय. दिसायला जरी एवढी लुकडी दिसत असली ना तरी मी आजारी बिजारी तसलं काही पडत नाही. आता माझा कान दुखत होता, मी तुम्हाला सांगितलं होतं, तर मला ते पण एक तुम्हाला सांगायचं आहे बरं का. मी पहिल्यांदा दवाखान्यात गेली, डॉक्टरनी सांगितलं कानाला थोडीशी इन्फेक्शन झाली, ह्या गोळ्या खा वगैरे बरं होईल.
3-4 दिवस गोळ्या खाल्ल्या, काय राहिलं नाही. पुन्हा 3-4 दिवसांनी पुन्हा त्याच हॉस्पिटलमध्ये गेले, पुन्हा डॉक्टरनी दुसऱ्याच गोळ्या दिल्या. ना तिला धड काय कळत होतं ना वळत होतं. नंतर मला म्हटलं काय सहन होईना. मग माझ्या बहिणीचा, मोठ्या बहिणीचा फोन आला की तू खोबरेल तेल असतं त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाक, मस्त ब्राऊन होईपर्यंत उकळव, छान तेल गरम कर आणि मग थंड झाल्यावर कानात सोड. तर मी रात्री झोपताना ते तेल सोडलं, दुसऱ्या दिवशी माझा आजारच बरा झाला. कानात ते वाजत होतं ना गुर्र असं, ते बंद झालं. म्हणजे ते पडदा जाम झाल्यासारखं काहीतरी झालं होतं. मला ऐकायला पण कधी कधी वाटत होतं ऐकायला पण येतं आहे का नाही असं वाटत होतं. तर ते पण बऱ्यापैकी बरं झालं बरं का, तिचं ऐकलं म्हणून. नाहीतर मी तर सारखं हॉस्पिटलच्याच येडं घालत बसले असते की काय काय. तर काही काय कधी कधी ना आपला आत म्हणजे ऐकायचं असतं बरं का की कोणता सांगितलं हे कर ते कर, हॉस्पिटलचा बी आपल्याला फरक पडेल असं काही नसतं. आणि डॉक्टरांना आजकालच्या ना धड काहीच कळत नव्हतं. त्या डॉक्टरीला तर काहीच कळत नव्हतं, एवढी म्हातारी झालेली होती. तिला तर माझ्या कानात नेमकं काय होतं तिला काहीच कळत नव्हतं. नाही ते ड्रॉपसुद्धा तिने मला कानात सोडायचं काय दिला नव्हता. मग मलाच काय कळत नव्हतं नेमकं, तिला कळत नाही का मलाच काय सांगता येत नव्हतं, असं काहीच कळत नव्हतं. तर पुन्हा आमचं चाललं होतं ENTवाल्याकडे जायचं की कानाचं चेकअपच करून घ्यायचं. पण पुन्हा मग ते मी 2 दिवस सलग मग ती तेल सोडलं मी लसणाच्या पाकळ्यावालं. मग माझा बऱ्यापैकी म्हणजे आता राहिलेला आहे कान, बऱ्यापैकी राहिला आहे, थोडं कधीमधी होतं आहे, पण आता खूप जास्त प्रमाणामध्ये आराम आहे. आणि त्यानंतर मी त्या डॉक्टरने दिलेल्या गोळ्याच खाल्ल्या नाही आतापर्यंत, काय कामाच्या नव्हत्या गोळ्या. आम्ही बघितलं होतं त्या गोळ्या कशावरती आहेत, तर काय नव्हतं, होत्या कानावरच्या पण कायच फरक पडत नव्हता त्याचा. मग म्हटलं जाऊ दे. तर आता माझा बऱ्यापैकी, तर कुणाकुणाचे असे किस्से असतात बघा लहानपणाच्या ना, प्रत्येकाची एक स्टोरी असती. आत्ता एवढं लोकांना म्हणजे आत्ता जी मुलं आहेत ना त्यांना इतकं जास्त म्हणजे सहन करायची गरज लागत नाही. पण आपल्या वेळी आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आपल्याला धड ना खायला प्यायला असायचं ना काय, किती गरीब परिस्थिती बघितलेली असते आपण. आणि आम्हीसुद्धा म्हणजे खूप गरीब परिस्थिती बघितलेली आहे आधी. आमच्या आजोबांनी जे घर बांधलं होतं त्याच्यामध्येच आम्ही खूप दिवस राहिलो. त्याच्यानंतर मग माझा भाऊ कामाला लागल्याच्यानंतर आणि आईवडिलांच्या मेहनतीमुळे नंतर आम्ही पत्र्याचं घर बांधलं आत्ता. आणि आता तेच, आता माहीत नाही दुसरं कधी येईल, स्लॅबचं ब्लॅबचं येईल का नाही ते, ते पुढचं पुढं आताच आत्ता. तर बघा बोलता बोलता माझा ड्रेस इथं पूर्ण कंप्लीट होत आला होता. जास्त असा वेळ लागला नाही, पण तरी पण साधारणतः पाऊण तास गेला असेल माझा हे ड्रेस शिवताना. पाऊण तासाच्या आसपास टाईम गेला होता याच्यामध्ये. तर आता ड्रेस होतच आला आहे पूर्ण, थोडाच बाकी होता. आणि त्याच्यानंतर हे आवरायचं, बापरे तो पसारा आवरण्यातच खूप वेळ जातो. ते शिवायचं वगैरे तर एक सिम्पल आहे, पण खालचा पसारा आणि ते धागे दोरे उचलण्यातच खूप वेळ जातो. तर आता बघा शेवटचंच फायनल होतं, फक्त खालून मी पिको करत होते ड्रेसला, कारण की ह्या ड्रेसचं जर मी शिलाई केली असती ना तर ते इतकं काही खास दिसलं नसतं. मग मला पिको करावा, बघू कसा दिसतोय. आणि स्वतःच असलं ना, मी काय करते, मला एक नाही आवडलं पुन्हा एडिट करून दुसरं करायचं, पुन्हा तिसरं करायचं, असं असतं. पण बघू हे होतंय का फायनली, कसं होतंय ते तरी बघायचं म्हटलं. नाही आवडला तर सोडून द्यायचं, ठेवून द्यायचं तसाच. तर बघा फायनल लुक काही असा होता. छोटासा स्लीव्ज लावले होते आणि खाली अशी थोडीशी प्लेट्स टाकून डिझाईन बनवली होती. तर ह्याच जीन्सवरती बघा बऱ्यापैकी मला वाटतंय बरं, तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि मला कसा दिसतोय ते पण सांगा. कलर पण खूप ब्राईट होता, डार्क कलर होता, छान दिसत होता. तर मला आवडला, तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा असे छोटे कपडे जर शिल्लक राहिले ना, ब्लाऊज पीस असेल ना, त्याच्यापासून सुद्धा असे ड्रेस बनवू शकता. तर आवडला असेल आजचा ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.